बनेश्वर जे मंदिर आहे हे आपल्या सगळ्यांच्याच खूप श्रद्धेचं जागा आहे. मी स्वतः बनेश्वरला अनेक वर्ष जाते आणि पुणे, सातारा त्या भागातले अनेक शिवभक्त हे बनेश्वर मंदिरला जातात, मुलं जातात, सहली तिकडे जातात आणि अतिशय सुंदर वातावरणात त्या भागामध्ये आहे ते. नसरापूरला चेलाडी जो फाटा आहे तिथून आत गेलं की तिथून आत पी एम आर डी एनी तिथे रस्ता करायचा एक मोठा प्लॅन केला आहे, त्याचं मी स्वागत करते. पण जो चेलाडी फाट्यावरनं आत गेल्यावर जो एक दीड किलोमीटरचा रस्ता आहे त्याच्यासाठी गेले सहा महिने, वर्ष असेल आता जवळपास, मी एवढीच विनंती करते की तुमचा पी एम आर डी एचा रस्ता होईल तेव्हा लव. लाखो शिवभक्त बनेश्वर मंदिरला येतात, सगळ्या जिल्ह्यातून आणि आजूबाजूनी येतात. तर एवढीच सगळ्यांना विनंती होती की तेवढा रस्ता पावसाच्या आधी पॅचवर्क तरी करा, मोठा जेव्हा कराल तेव्हा कराल. आणि सरकार काहीच करत नाही. त्याच्यानंतर मी अनेक पत्र लिहिली, पर्सनली जाऊन भेटले, पी एम आर डी एला भेटले, जिल्हा परिषदला भेटले, कल क-, कलेक्टरला भेटले. सगळे म्हणाले पी एम आर डी एचं काम आहे, त्यांना सांगा. मग पी एम आर डी म्हणले छोटं काम आहे, जिल्हा परिषदला सांगा. असं गेले अनेक महिने हे चाललंय. मग मी एकदा त्यांना विनंती केली की मी उपोषणाला बसते. त्याच्यानंतर त्यांचा मला फोन आला की यावेळेस आम-, आम्ही करून देतो महिन्याभरात, तुम्ही उपोषणाला बसू नका. म्हणून त्यांनी सरकारने मला सांगितलं, म्हणून मी एक महिना दम काढला. पार्लमेंटला मी गेले होते, तुमच्या आशीर्वादाने मला पार्लमेंटला जायची संधी मिळाली. तर पार्लमेंटला मी गेले, महिना झाला, बजेट पास केलं, सगळी प्रक्रिया झाली. परत आल्यावर चेक केलं, अजूनही एक इंच, एक सेंटीमीटर काम सुरू झालेलं. आता सरकारला कशा विनवण्या करायच्या? पत्र लिहिली, फॉलोअप केला, मी स्वतः गेले, फोन केले, अजून काय करायचं या भक्तांसाठी मला सांगा. भक्तांची काय चूक? सरकार करत नाही, त्याच्यात भरला जातो बिचारा भक्त. सगळ्या भागातून भक्त तिथे येतात, भक्तांना इतकी गैरसोय होते त्याच्यामुळे, त्यामुळे काहीतरी केलं पाहिजे. त्याच्यामुळे दुसरा कुठलाच मार्ग या सरकारने ठेवलेला नाही. म्हणून उद्यापासून मी उपोषणाला दहा वाजता बसणार.
कसं असं की उपमुख्यमंत्री अजित पवार यांनी कर्जमाफीची वाट पाहू नका असं म्हणतात आणि अंथरूण पाहून पाय पसरत सल्ला दिला शेतकऱ्यांना. पण खरं तर महायुती सरकारने निवडणुकीच्या काळामध्ये त्यांचं अंथरूण किती मोठं हे पाहायला पाहिजे होतं. विरोधक त्याच्यावरती जास्त आक्रमक होताना दिसत आहे.
मी हे बोललेलेच आहे.
त्याच्यावर
आक्रमक म्हणजे काय, मी माझ्या इलेक्शनच्या आधी इथेच घेतलेलं भाषण आहे कर्जमाफीबद्दल. किती योजना, मी तुम्हाला शंभर योजना दाखवू शकते ज्याच्याबद्दल आम्ही इलेक्शनच्या आधी म्हणत होतो हे होणार नाही, तेव्हा कुणालाच माझी आमच्यावर विश्वास बसला नाही. आणि आता तुम्ही बघताय माझी इलेक्शनची भाषणं आणि आज या सरकारने घेतलेले निर्णय याचं कोरिलेशन करा. किती योजना आहेत मी तुम्हाला, अहो यांनी यांच्या पी एचे पैसे दिले नाही, तीन महिने झाले पगार केले नाही. लाडकी बहीण योजनेचं तुम्ही बघताय, पीक विम्याचं तुम्ही बघताय, फर्टिलायझर आता कुठे इंदापुरात पण नाही आहे, दौंड नाही, बारामती नाही, कुठेच नाही आहे का मला सांगा? फर्टिलायझर मिळतंय का सगळ्यांना? युरिया युरिया आहे का सगळीकडे मला सांगा. आपण तुम्ही पण शेतकरी जात ना, तुम्ही आधी शेतकरी आहात आणि मग रिपोर्टिंग करता. युरिया नाही, महागाई आज पन्नास रुपयांनी सिलेंडर वाढलेले आहे. काय चाललंय या राज्यामध्ये? क्राईम वाढत चाललाय. बारामती, इंदापूर, दौंड कुठे क्राईम नाही आहे मला सांगा ना. आणि हे तुम्हीच चॅनलवर दाखवता ना, हा सरकारचाच डेटा आणि डोळ्यांनी दिसतंय ना आपल्याला. महागाई, बेरोजगारी, भ्रष्टाचार. आजच वर्तमानपत्रात बातमी आली आहे की महाराष्ट्रात एक रस्ता झालाय, दोन वेळा डांबराचे पैसे लावले, एक केंद्र सरकारने भरलेत आणि एक महाराष्ट्र सरकारने भरलेत. मी आज गडकरी साहेबांना पत्र लिहिलंय, कारण का माझा गडकरी साहेबांवर विश्वास आहे. दोन वेळा एकाच रस्त्यासाठी डांबरासाठी बिलं काढता तुम्ही, एक राज्य सरकार आणि केंद्र सरकार. काय चाललंय
त्या इंदापूर तालुक्यात ही स- घटना आहे. बनकरवाडी करेवाडी ते वायरलेस रस्ता तीन महिन्यापूर्वी डांबरी झालाय पीडब्ल्यू डी कडून आणि नंतर त्या पाठीमागे मुख्यमंत्री ग्राम सडक योजनेत लगेच काम झालं, त्याच्यावर चालू.
त्याच्यावरच बघा काय चाललंय.
काही महाराष्ट्रामध्ये सध्या संभाजीनगर असेल, अहिल्यादेवीनगर असेल, दौंड, पुरंदर, इंदापूर असेल, माळशिरस असेल, अंगणवाडी सेविका मदतनीसमध्ये मोठा भ्रष्टाचार चव्हाट्यावर आला. इंदापूरमध्ये गेल्या महिनाभरात एक घटना घडली, एका महिलेची निवड केली, समिती आली, त्या तीन व्यक्तींनी त्यांची निवड केली, कागदपत्र पाहिली, तिला एक नंबरला मार्क आहे, पण काही पैसे मागितले म्हणून तिची निवड रद्द केली, निवड रद्द केली आणि साठ टक्के मार्क असताना एकोणसाठ टक्केवाल्या महिलेची निवड केली.
दिलं
अधिकारी म्हणतात चुकून कागद आमचा राहिला आणि विद्यमान लोक लोकप्रतिनिधी सुद्धा अधिकाऱ्यांचं बातचीत करतात.
पण न्याय मिळाला का नाही?
मग असं होतंय तर बारामतीचे खासदार लोकसभेतून आपण तुम्ही ह्या घटनेकडे कसं पाहता?
नाही नाही अर्थातच जर ही महिलेचे कागदपत्र तुम्ही म्हणताय त्याप्रमाणे असतील तर उद्या मी स्वतः तीन वाजता, उद्या मी कलेक्टर ऑफिसला आहेच, माझं आंदोलनच आहे उद्या दिवसभर, तीन वाजता मी कलेक्टर ऑफिसला मी स्वतः या मुलीला घेऊन जाईल कलेक्टर ऑफिसला उद्या.
अधिकारी म्हणतात चुकून मार्क वाढले.
मी कशाला त्याच्यात करते सगळं, मी काही त्याच्यात पडणार नाही. मी डायरेक्ट कलेक्टर ऑफिसला न्याय मागणार या मुलीसाठी.
अनेक अंगणवाडी सेविका आहेत, त्यांना सेविका पद रद्द करून मदतनीस म्हणून तुम्ही काम करा अशी दमदाटी अधिकाऱ्यातर्फे दिली जाते. म्हणजे एखाद्या तहसीलदारला नाईक तहसीलदार व्हावं, एखाद्या कलेक्टरला उपजिल्हाधिकारी व्हावं असं म्हणण्यासारखं आहे.
तुम्ही मला तुम्ही मा तुम्ही मला सगळे कागदपत्र द्या, मी नीट करून देते, जबाबदारी माझी.
तुमचं काय मत?
ताई
ताई, उद्या तीन वाजता ये तिथं.
तीन वाजता कलेक्टर ऑफिस पुणे.
यादव बोला.
ताई ताई महायुतीच्या बॅनरवरती आमदार रोहित पवार यांचा फोटो पाहायला मिळालेला आहे. याकडे आपण कसं पाहताय, ज्यावरती देवेंद्र फडणवीस, एकनाथ शिंदे, अजितदादा पवार त्यांनीच लावलेला आहे.
कोणी लावलंय? कोणी?
आदिनाथच्या कारखान्याच्या निवडणुकीत
मग त्यांना विचारा ना, ज्यांनी बॅनर कोणी लावले?
ते म्हणतात रोहितदादांचं आम्हाला समर्थन आहे. आणि
पण ज्यांनी लावलंय त्याला विचारा ना, मी कसं सांगणार?
सुभाष गुळवे जे रोहितदादांचे अत्यंत जवळचे सहकारी आहेत किंवा त्यांचे म्हणजे अत्यंत चांगले संबंध आहेत, ते स्पष्टपणे स्टेजवरतून जाहीररित्या सांगतात की आम्हाला पवार कुटुंबियांचा पाठिंबा आहे आणि महायुतीचं पॅनल आपण निवडून द्यावं.
बघूया ना काय झालं. आता बघा, मी तुम्हाला छत्रपती कारखान्याचं सांगते. आमची इच्छा आहे ते बिनविरोध व्हावं. आम्ही काय बॅनरबाजी करत नाही. मी तर बॅनरच्या विरोधात होते, तुम्हाला सगळ्यांना माहिती आहे.
ताई, सर्वसामान्य कार्यकर्त्यांमध्ये संदेश कसा जाईल? म्हणजे
पण मला माहितीच नाही ना, बॅनर ज्यांनी लावलंय त्याला उत्तर द्यावं लागेल. मी कसं सगळ्यांसाठी उत्तर देत बसणार?
काही एक असा प्रश्न आहे की मोठे पवार साहेब आणि आपण पृथ्वीराज जाचक यांना चेअरमन किंवा अध्यक्ष करतो म्हणून असा शब्द दिला अशी चर्चा होती. पण पण अंधारात तुम्हाला अंधारात ठेवून जाचक साहेबांनी अजितदादांवर तह केला का अजितदादांनी जाचक साहेबांवर तह केला, नेमकं कसं पाहता?
नाही नाही, आम्ही अनेक दिवस बोलतोय त्यांच्याशी. मी पाहत नाही ते, मला वास्तव माहिती आहे. आणि एक लक्षात ठेवा, माझं पोट खूप मोठं आहे, माझ्या पोटात खूप गोष्टी राहतात. पण एक तुम्हाला सांगेन की माझ्याशी पृथ्वीराज बापू जाचक त्यांनी मला जे जे सांगितलं ते ते त्यांनी शब्द पाळला. तुम्हाला काय अर्थ काढायचा तुम्ही काढा.
आपल्या पक्षाचे नेते हर्षवर्धन
माझे त्यांचे अतिशय जवळचे कौटुंबिक संबंध आहेत आणि त्यांनी नेहमी माझा जो शब्द दिला आहे तो त्यांनी पाळला आहे.
दुसरा माझा एक छोटासा प्रश्न आहे. एका दैनिकाच्या कार्यालयामध्ये रामदास आठवले भेट देताना म्हणाले की शरद पवारांना खूप मोठी संधी आहे किंवा अजून महायुतीच्या सरकारमध्ये वाट मोठी आहे, ह्याकडे आपण कसं बघतो?
मला नाही माहिती, मी ऐकलं नाही, त्याच्यामुळे मी बोलू शकत नाही त्याच्यावर.
काही इंदापूर तालुक्यात तीन टोल नाके होते. इंदापूर तालुक्यात काम द्यायचं मला कारण शेजारच्या गावात जायचं म्हणजे तिन्ही रस्त्यावर टोल नाके.
नाही नाही, माझं म्हणणं आहे की गडकरी साहेबांनी स्टेटमेंट केलेलं आहे की टोलमुक्त भारत करायचा, त्याच्यामुळे टोल आप टोल मुक्तच होणार आहे असं आपण समजूया आणि करूया.
त्याचा पाठपुरावा किती?
नाही नाही, पाठपुरावा अर्थातच ना, टोल त्यांनी गडकरी साहेबांनी ह्याच्यातच सांगितलं आहे टोल मुक्त भारत, त्यामुळे भरायचंच नाही असं गडकरी साहेबच म्हणतात.
आज हर्षवर्धन पाटील यांनी बावनकुळेंची भेट घेतली आहे. हर्षवर्धन पाटलांची भाजपसोबत जवळीक वाढते का, याकडे कसं पाहता?
मी पार्लमेंटमध्ये अश्विनी वैष्णवांना भेटले, निर्मला सीतारामनना भेटले, अमित शहाजींना भेटले, त्याच्यानंतर अजून कोणाला भूपेंद्र यादवांना भेटले, त्याच्यानंतर मी अजून कोणाला धर्मेंद्र प्रधानजींना भेटले, नंतर मी जितीन प्रसादांना भेटले, मी पियुष गोयलांना भेटले, मी कमलेश पासवानांना भेटले, मी राम मोहन नायडूंना भेटले. हे सगळे राज्यात देशातले अनेक मंत्री आहेत. या प्रत्येकाचं माझं मतदारसंघाचं तुम्ही तुमच्या सगळ्यांच्या आशीर्वादाने मी इथून निवडून आले. माझ्या मतदारसंघातली आपल्या सगळ्या मतदारसंघातली सगळी कामं ह्याच मंत्र्यांकडे असतात आणि मी नुसती भेटत नाही, मी फोटो पण टाकते ते माझ्या फेसबुक अकाउंट इंस्टाग्रामवर जाऊन बघा, सगळ्यांचे फोटो आहेत गेले एक महिन्यात.
वारंवार हर्षवर्धन पाटील यांनी आणि भाजपनं नेत्यांच्या भेटीगाठी होतात.
माझे त्यांचे तर त्यांचे तर दोनच लोकांबरोबर आहेत, माझे तर पन्नास मंत्र्यांबरोबर रोज आहेत दिल्लीमध्ये. एका दिवशी मी पाच पाच मंत्र्यांना भेटते. शिवराज सिंग चव्हाणांना त्या दिवशी भेटले, त्या दिवशीच अजून कुणाला भेटले बाई? माझं अकाउंट बघा ना, मग माझं काय म्हणाल,
हे भेटणे बरोबर आहे, पण त्यांचा एकही कार्यकर्ता तुमच्या दौऱ्यामध्ये उपस्थित नाही, त्याबद्दल काय सांगाल?
माझं काय घडलं? माझं सकाळी बोलणार, कार्यकर्ते पक्षाचे असतात, वै वैयक्तिक कुणाचे नसतात.
काही दीनानाथ मंगेशकर हॉस्पिटलमधल्या महिलेचा मृत्यू या संदर्भात आपण बातम्या अगदी मनापासून उचलल्या सगळ्या. आपण प्रमाणाच्या बाहेर पाठपुरावा केला आणि त्या घटनेला बऱ्यापैकी यश तुमच्या माध्यमातून आलं. त्या बाबतीत दैनिक भास्करने आपले प्रश्न आणि आपलं म्हणणं बऱ्यापैकी मोठ्या प्रमाणामध्ये उचललं आणि एका महिलेला थोडा का होईना पण तुमच्या माध्यमातून न्याय मिळतोय. परंतु तुम्ही महाराष्ट्रामध्ये ज्या ज्या ठिकाणी घटना घडतात त्या त्या ठिकाणी तुम्ही आवाज उठवताय. परंतु प्रश्न तुमच्या बारामतीमध्ये
हां,
बारामती हॉस्पिटल असेल, रमेश हॉस्पिटल असेल, या हॉस्पिटलमध्ये दीनानाथ मंगेशकर हॉस्पिटलपेक्षाही डेंजर घटना घडतात.
कुठे?
गुंटे हॉस्पिटल, बारामती हॉस्पिटल
मला माहिती द्या ना त्याची,
याचे कागदपत्र माझी न्यायालयीन लढाई चालू आहे.
द्या ना मला, जरूर द्या, तुम्हाला न्याय द्यायची.
तुम्हाला मी दाखवतो, इथं इथं समोर समोर सगळे दाखवतो.
हां प्लीज द्या.
आणि महत्वाचा मुद्दा माझा असा आहे,
या ना दादा, आपण केस केली आहे का? या बाजूने या, म्हणजे त्यांच्या कॅमेरामध्ये तुम्ही या ना. हे आपण कुठे केली आहे?
महत्वाचा मुद्दा मुद्दा मी काय तुम्हाला समजून सांगतो.
हां एक मिनिट, मग असं करूया, तुमचे जर प्रश्न झाले असतील तर आपण ह्यांना जागा द्या बसायला. तुम्ही या दादा इकडे बसा.
मग मी पत्रकार मी पत्रकार दैनिक भास्कर.
हां तुम्ही पत्रकारच आहेत, मग तुमच्या प्रेसमध्ये ह्यांचं घेऊ का नंतर घेऊ? तुम्ही म्हणाल तसं. कसं करायचं?
नाही नाही, नंतर घ्यायचा प्रश्न येत नाही ताई, माझा प्रश्न आहे तुम्हाला.
तुम नाही नाही त्यांचं म्हण नाही नाही नंतर म्हणजे ह्यांचे रेकॉर्डिंग संपल्यावर घ्यायचा का आत्ता घ्यायचा?
तालुक्याचे लोकप्रतिनिधी आहेत तुम्ही.
तुम्ही म्हणाल तसं.
या रेकॉर्डिंग संपलं.
हां मग तुम्ही दोनच मिनिट, किती वेळ लागेल तुम्हाला अजून?
एक दहा मिनटं हे म्हणतायत, दहा मिनिटांनी आपण वेगळं बसूया, करेक्ट? मान्य ना सगळ्यांना?
ताई, माझा एक छोटासा प्रश्न आहे.
हां बोला.
इंदापूर पंचायत समितीच्या बालविकास प्रकल्पातील अधिकारी जे आहेत त्यांच्यावर बऱ्याच प्रमाणात लैंगिक शोषणाचे आरोप झालेले आहेत आणि ते अधिकारी सध्या कार्यरत आहेत, कसं बघता आपण?
व्हॉट?
इंदापूर पंचायत समितीच्या बालविकास प्रकल्पातील अधिकाऱ्यावरती.
अरे पत्र पाठवा मला, द्या लगेच, मी ॲक्शन घ्यायला लावते. उद्या मी कलेक्टरकडे जाणार आहे. घ्या पत्र मागवून, काय आरोप आहे पटकन.
दुसरा असा प्रश्न आहे की इंदापूर ते करमाळा नदीवर पूल चालू आहे सध्या, आणि तिथील बऱ्याच शेतकऱ्यांचं असं म्हणणं आहे की जो पूल होतोय तिथं एक किलोमीटरचा भराव न करता पूल व्हावा. शंभर एक एकर शेतकऱ्याचं एकराचं नुकसान होतंय.
मी मी यांना विनंती करीन, उद्या तुम्ही व्हिजिट करा लगेच.
हा चारशे वीस मीटर, चारशे पन्नास मीटरचा
उद्या उद्या एक व्हिजिट करून या आणि मला फोन करून सांगा.
त्या पुलाचा एक प्रश्न शेतकऱ्यांचा आहे, त्याबद्दल.
जरूर जरूर जरूर. हे पॉईंट्स लिहून घ्या, तिथे जाऊन व्हिजिट करून या सगळे
राजा भाऊ,
काय त्यांचंच गाव आहे,
तातडीत.
हे काय इथे राजेंद्र चौधरी माजी संचालक आहे.
हां, मग तुम्ही लगेच सांगा काय करायचं सांगा, त्याप्रमाणे आपण करू.
चव्हाण साहेबाला फोन लावा.
हां, मग चव्हाणांना फोन लावा, हे प्रेस कॉन्फरन्स झाले.
हा.
ताई ताई गेल्या काही दिवसांत विधानसभेचा निकाल लागला आणि कराड उत्तरचे आमदार बाळासाहेब पाटील हे चाळीस ते पन्नास हजाराच्या फरकाने पराभूत झाले आणि काल झालेल्या सह्याद्री सहकारी साखर कारखान्याच्या निवडणुकीवरती जी बॅलेट पेपरवरती झाली त्याच्यामध्ये त्यांचा एकवीस झिरो असा भाजपच्या आमदाराविरुद्ध विजय झालेला आहे.
विजय.
याकडे कसं पाहता? म्हणजे तीन महिन्याच्या अंतरामध्ये
तुम्ही जसं पाहता तशीच मी पाहते.
पण एक लोकप्रतिनिधी मधून
लोकप्रतिनिधी म्हणून आहे, मी पण तुमच्यासारखी पहिली नागरिक आहे ना या राज्याची. मी तर किती वेळा बोलते या विषयावर. तुम तुमच्या मनात जी पाल चूक चुकली तीच माझ्या मनात चूक चुकली.
पण विरोधी पक्षाचा आवाज कुठेतरी यावरती अजून म्हणजे.
या राज्यामध्ये सगळ्यात जास्त कोण लढतं या सरकारच्या विरोधात? रोज कोण लढतं मला सांगा.
सुप्रियाताई.
आणि राऊत साहेब लढतात फार जोरात ताकदीने, राऊत साहेब पण लढतात. आपले शेजारचे सोलापूरचेच आपले आमदार आहेत आपल्याच पक्षाचे, किती लढले?
हो.
उत्तम जानकरांनी जेवढा ह्याच्यासाठी कष्ट केलेत कोणीच नाही केलेले. उत्तम जानकरांनी फार मनावर घेतले ते.
ताई, जलजीवन अंतर्गत जल जलजीवन मिशन अंतर्गत इंदापूर तालुक्याला हजार कोटी रुपयाचा निधी आला, परंतु ही योजनेचा कसलाही कुठल्याही गावाला लाभ भेटलेला नाही आतापर्यंत.
जलजीवन मिशन बारामती लोकसभा मतदारसंघाची मी सी आर पाटलांना पत्र लिहिलेलं आहे की मला व्हाईट पेपर आणि इन्क्वायरी पाहिजे माझ्या सगळ्या. आणि सी आर पाटील केंद्राचे मंत्री आहेत, त्यांनीच आम्हाला प्र सगळ्या आमदार खासदारांना आव्हान केलं की तुम्ही मला सांगा, तुमच्याकडे कुठेही पैसे जर चुकीच्या पद्धतीने खर्च होत असतील, तुम्हाला काही चूक वाटत असेल तर मला सांगा, मी इन्क्वायरी लावतो. हे जाहीर सगळ्या खासदारांना केलेलं आव्हान आहे. तसंच मी माझ्या लोकसभा मतदारसंघाचा व्हाईट पेपर आणि इन्क्वायरी ही सगळी सी आर पाटलांना लिहिलेली.
भरपूर सुधारणा कायद्याअंतर्गत आपल्याला काय वाटतं?
नाही, माझं म्हणणं आहे की त्याला थोडासा आणखीन वेळ द्यायला पाहिजे होता, या मताची मी आहे. स्टेक होल्डर्स खूप त्याच्यात खूप लढाई झाली, मतभेद झाले, थोडासा अजून संवेदनशीलपणे तो घेतला असता तर जास्ती योग्य झालं असतं. निलेश लंकेंनी सविस्तर त्याचं भाषण केलं. फौजियाताई ज्या राष्ट्रवादी काँग्रेसच्या खासदार आहेत राज्यसभेत, त्यांनी तर पुस्तिका काढली आहे. ज्याला इंटरेस्ट असेल त्यांनी जरूर ती पुस्तिका वाचावी, तुम्हाला त्यातले सगळे टेक्निकल मुद्देही कळतील.
राष्ट्रवादीचे काही खासदार मतदानाच्या वेळेस उपस्थित होते.
हो, होते ना, दोन होते.
का
आदरणीय पवारसाहेबांची पायाची ट्रीटमेंट चालली आहे, सगळ्यांनाच माहिती आहे, आणि अमोलदादांचे मेडिकल कारण होतं आणि ते सगळ्यांनाच माहिती आहे. बाकी आम्ही सगळे हजरच होतो, आम्ही तीन आणि चार वाजेपर्यंत संसदेत होतो, जोरात भाषणं आम्ही केली आहेत.
राष्ट्रवादीचा कंप्लीट विरोध आहे तिला.
हो, आता भाषणं नाही काय, फौजियाताईंचं भाषण पाठवते मी तुम्हाला, निलेश लंकेंचं भाषण पाठवते, आम्ही केलेलं मतदानाचा रेकॉर्ड पाठवते.
काही इंदापूर तालुक्यामध्ये प्रशासनामध्ये शेतकऱ्यांच्या केसेस भरपूर पेंडिंग आहेत, त्याचे निकाल वेळेवर होत. अनेक अधिकाऱ्यांवर भ्रष्टाचाराचे आरोप होतात, तरी ते अधिकारी म्हणतात आमचं कुणीही काय, आपण महिला खासदार असल्यामुळे आम्हाला ते शब्द वापरता येत नाही. असे अधिकारी त्या तोऱ्यात वापर वावरतात.
ज्या तुम्ही
प्रशासन किंवा विरोधक म्हणून पक्ष म्हणून त्यांच्यावर काय
विरोधक म्हणून विषयच नाही, लोकप्रतिनिधीची नैतिक जबाबदारी असते, याच्यासाठी तर आम्ही लोकप्रतिनिधी आहोत. त्याच्यामुळे तुम्ही ज्या ज्या गोष्टी आज सांगितल्या आहेत त्या सगळ्या आम्ही टिपून घेतल्या आहेत. त्या प्रत्येक अधिकाऱ्याची कंप्लेंट मी उद्या कलेक्टरला सांगणार आहे की अशा असं इंदापूरमध्ये चाललंय, मला याची माहिती पाहिजे, आणि मी ऑन रेकॉर्ड आणणार आहे.
ताई, याला जोडून की
बरोबर का?
हे सगळे पत्र घ्या, अंगणवाडी
अधिकारी
नाही, नंबर घेतला त्यांनी.
सेविकांचा एक इश्यू, एक ॲग्रिकल्चरचा एक इश्यू आहे, सगळी पत्र तयार करा, उद्या कलेक्टर ऑफिसला देऊन टाकू.
रस्त्याचं नाही, पाचशे केसेस पेंडिंग आहे, अतिशय लोकांना त्रास होतो या.
सगळेच द्या ना, सगळेच द्या, उद्या तीन वाजता कलेक्टर ऑफिसला.
उद्या घेऊन ते मिटिंग.
ज्या काही अधिकाऱ्यांना या बाबतीत प्रश्न विचारले जातात किंवा तक्रारी डोळ्यासमोर आणून दिल्या जातात, त्याच्यानंतर पत्रकारांवरती खोटे गुन्हे दाखल करण्याचं प्रमाण खूप मोठ्या प्रमाणावरती वाढलेलं आहे.
तुम्ही सगळे, तुम्ही काही करू नका, सगळी माहिती मला द्या, बघू तुमच्यावर कोण खोटे दुगणे दाखल. ही काय मनमानी चालणार नाही, हा देश संविधानाने चालतो, कोणाच्या मर्जीने नाही चालत.
काही माजी गृह माजी गृहमंत्री अनिल देशमुख यांच्या डायरी ऑफ होम मिनिस्टर या पुस्तकावर तुम्ही सरकार झालेलं असं तुम्ही पुष्टी केली, काय कारण?
अशी अनेक कंप्लेंट्स आमच्याकडे आल्या आहेत, किंवा जो ज्या माणसानी या सगळ्या पुस्तकाचे छपाईचं काम केलं आहे त्यांनाही काही गोष्टी सांगण्यात आल्या. त्याच्यामुळे आम्हाला काळजी वाटली की या सगळ्याचकडून ही चर्चा आमच्या कानावर दबक्या का आवाजात येत होती. त्याच्यामुळे आमचं म्हणणं आहे की कोणी या सशक्त लोकशाहीमध्ये भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांच्या संविधानाच्या चौकटीत हा देश चालावा एवढीच आमची मागणी.
काय आक्षेपार्ह आहे का?
काय असू शकतं, जे आहे ते सत्यच आहे, सत्यमेव जयते. उशिरा का होईना सत्याचा विजय होतो. परभणीत झाला की नाही, बीडला झाला की नाही.
काही जिल्हा च्या अधिकाऱ्यांवर दोन एम पी सी रेड टाकले आणि रेड हँड त्यांना पकडलं, पण आपल्याच पक्षातील किंवा इंदापूर तालुक्यातल्या काही कार्यकर्त्यांनी ठेकेदारी किंवा ठेकेदार करत असतात त्यांना काही रक्कम दिल्याशिवाय तीस तीस लाखाचं बिल निघत नाही, याकडे आपण कसं पाहतो?
ए कुठलाही जो आरोप तुम्ही केला आहे त्या सगळ्याचा एव्हिडन्स द्या मला.
आपल्या पक्षात आहे,
मला एव्हिडन्स दिलं तर एक मिनिट, ठीक आहे ना, एव्हिड कुठलाही पक्ष असू दे, मला एव्हिडन्स द्या,
आपल्या पक्षातलं नाही का? आमच्या पक्षातलं नाही,
पैसे जिल्हा परिषदला पैसे तर बा
मी मार्ग काढते आणि त्याच्यावर ॲक्शन होईल.
म्हणजे अधिकारी असे नेमकं कसं करतात?
तुम्ही मला द्या ना एव्हिडन्स, मला एव्हिडन्स द्या, मी तुम्हाला रिझल्ट देते.
पकडलं त्यांना.
आपल्या पक्षातलं नाही का?
जाऊ दे ना, ते आता जनरल बोलतायत तर बोलू दे.
नाही नाही ते नाही. जिल्हा परिषद आता निकाल पत्र आहे. महिलांना शरीर सुखाची मागणीवर आरोप सिद्ध झालाय दोन हजार सतराला. त्याचा लढा ऐकून काल त्यांनी एक नाही नाही पण त्याच्यामध्ये आरोप सिद्ध झाल्यानंतर दोन फक्त अंगणवाडी थांबवले, एवढा हास्यास्पद निर्णय आणि त्यांना सांग.
उद्या मी कलेक्टरांकडे जाणार आहे. मी त्या मी उद्या कलेक्टरांशी बोलून तुम्हाला न्याय मिळवून देते. Don't worry, उद्या जाणार आहे मी कलेक्टर ऑफिसला. एनिथिंग एल्स? त्यांचा विषय राहिला, आता या. झालं ना तुमचं सगळ्यांचं? Thank you. या.
न्याय.